हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी काय करत बसले, सकाळ नाही म्हणजे दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळी चालू आहे माझं आईस मसाज देणं. तर हा बर्फ आहे जो मी वाटीत ठेवला होता म्हणून याचा शेप असा आहे ना, तर तुम्ही म्हणाल असला बर्फ कुठून आणला. तर थंड वाटते, मस्त वाटते, छान वाटते. आपल्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी हा आईस मसाज रोज द्यायचा, रोज दुपारी द्यायचा, एक वेळा द्यायचा, दोन ते पाच मिनिटांपर्यंत द्यायचा, पाच मिनिटांपेक्षा जास्त नाही द्यायचा. आणि जरी दिला तरी काही फरक पडत नाही. तर हा आईस मसाज दिल्याने आपली स्किन एकदम ताजी टवटवीत होते आणि उन्हाने, गरमीने, किचनमध्ये सतत काम करण्याने किंवा स्वयंपाक करण्याने नाही म्हटलं तरी बायकांचे एक ते दोन तास दिवसातून किचनमध्ये जातात. ज्यांची मोठी फॅमिली त्यांचं तर सोडूनच द्या, जवळपास अर्धा दिवस त्यांचा किचनमध्ये जातो. तर मग खूप इथं असं काळे घेरे होतात, इथं काळं होतं, इथं काळं होतं आणि इथं असं सगळं काळं काळं होतं. तर ती काय होतं, गरमीमुळे आणि उन्हामुळे ती स्किन जी आहे ना आपली ती निर्जीव होते आणि त्याच्यामुळे ती काळी पडते. तर ही निर्जीव आणि निस्तेज झालेली काळी पडलेली स्किन जर ताजी टवटवीत करायची परत, तर त्याचं काम हा बर्फ करतो. एक रुपया खर्च न करता घरच्या घरी आपल्या स्किनची केअर कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मी हा बर्फ ठेवते, रोज आठवणीने ठेवते. तो जो आईस पॅक असतात ना छोटे छोटे क्वाईप, ते एकदम लवकर पिघळून जातात म्हणून मी वाटीत ठेवते थोडासा मोठा. आणि माझी मुलं पण असतात, मम्मा मला दे थोडं, मला दे थोडं, असं चालतं त्यांचं, म्हणून मग ठेवतानाच मी वाटीत ठेवते, म्हणजे थोडा मोठ्या साईजचा होतो. आणि कॉटनच्या रुमालात असा घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला पण खूप जास्त थंड लागत नाही. हातात आपण खूप वेळ बर्फ नाही पकडू शकत. आणि असा पकडून रोज दुपारच्या वेळी जेव्हा खूप गरमी होते, म्हणजे हा आईस मसाज केव्हा द्यायचा, जेव्हा खूप जास्त गरमी होते, घाम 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 येत असतो, बाहेर ऊन असतं सगळं, म्हणजे फॅनची पण हवा एकदम गरम असते. आणि कसं होतं, एसी जरी असले तरी बायका चोवीस तास एसी मध्ये नाही बसू शकत. ज्या वर्किंग वुमेन असतात त्यांचं तर कामच एसी मध्ये असतं, त्याच्यामुळे त्यांना काही नाही. पण ज्या हाऊसवाईफ असतात त्यांना भांडे घासा, कपडे धुवा, झाडू पोछा, किचन मधलं काम, तर त्या फार तर फार दुपारच्या वेळी एक दोन तास एसी लावून झोपू शकतात. पण दिवसभर चोवीस तास एसी मध्ये पॉसिबल होत नाही, घाम तर येतोच येतो. आणि घामामुळे, गरमीमुळं स्किन एकदम निर्जीव होते आणि काळी पडते. तर इथे नेक नेकचा जो एरिया असतो ना, <clears throat> आपण मंगळसूत्र वगैरे घालून ठेवतो डेली, तर खूप गरम होतं आणि इथं सगळं काळं पडतं. तर हळूहळू असा मसाज दिला ना तर स्किन आपल्या त्वचेमध्ये जरा जीव येतो. म्हणजे मेलेला माणूस पण बर्फात ठेवलं तर पंधरा वीस दिवसांपर्यंत एकदम ताजं टवटवीत होतं. उलट जिवंत असताना तो जरा सुरकुतलेला असतो आणि बर्फात ठेवल्यावर एकदम असा फ्रेश होतो. तर मग आपण तर जिवंत माणूस आहे ना, आपली त्वचा का बरं नाही फ्रेश होणार. तर आणि माझा अनुभव, एकदम छान स्किन राहते आणि एकदम ताजी टवटवीत राहते. आणि जे असे धब्बे राहतात ना इकडे इकडे, मला पण होते अगोदर, आता नाही येत, म्हणजे मी दरवर्षी उन्हाळ्यात करते. मग म्हटलं चला आज हा व्हिडिओ सगळ्यां सोबत शेअर करूया म्हणून आता करते. आणि पिंपल्सचे पण डाग असतात ना, तिथली त्वचा खूप बेकार निर्जीव झालेली असते, ते पण हळूहळू लाईट होतात. म्हणजे काय होतं, बर्फाने ना आपल्या स्किन मध्ये जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते काय होतं, बंद होतं थोड्या थोड्या टायमानंतर, आणि बर्फाने मसाज केल्यानंतर ते सर्क्युलेशन चालू होतं आणि आपली स्किन छान ताजी टवटवीत होते आणि मस्त होते अशी. तर असा नॅपकिन घ्यायचा, असं कव्हर करायचं थोडंसं, म्हणजे कपडे ओले होत नाहीत, आणि असा छान असा मसाज द्यायचा. असं फोरहेडला देऊन घ्यायचा व्यवस्थित. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आणि स्किन तडकणार तर नाही ना वगैरे, काही सुद्धा होत नाही. ऑलरेडी स्किन आहे ना आपली गरमीमध्ये ऑइली होत असते आणि ऑइली झाल्यामुळं ती तडकत नसते काही. आणि ज्यांची खूप जास्त ड्राय स्किन आहे ना त्यांनी काय करायचं, थोडंसं इतकंसं मॉइश्चरायझर अगोदर लावून घ्यायचं आणि नंतर आईस मसाज द्यायचा असा. आपल्याला पण छान वाटतं आणि स्किन पण एकदम हेल्दी आणि खूप छान होते. आणि तर खूप काही असतं, काही एवढे महागडे फेस वॉश आणि ते लोशन, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन ते सगळं आणायची काहीच गरज नाही. घरच्या घरी पण डेली हे सगळं ना डेली केलं ना, डेली दोन दोन मिनिटं आपण स्वतःसाठी वेळ काढला ना तर छान होते स्किन. काहीच गरज नाही जास्त पैसे वगैरे खर्च करायची. तर फक्त हे सगळं वापरायचं ना ज्या त्या म्हणजे वातावरणानुसार वापरायचं. आपण आईस मसाज फक्त गरमीमध्येच करायचा, जेव्हा खूप जास्त घाम येतो तेव्हा करायचा. आणि बेसन पीठचं वगैरे ते तर जनरली सगळ्यांनाच माहिती आहे, पण ते सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नाही की त्याचा वापर कुठल्या ऋतूमध्ये कसा करायचा. तर बेसन पीठ जे आहे ना आपलं ते खूप छान असतं स्किनसाठी. मॉइश्चराइज म्हणजे मॉइश्चराइज मॉइश्चरायझर ते तेव्हा मॉइश्चरायझरचं काम करतं जेव्हा आपण त्यातमध्ये दूध किंवा मलाई टाकतो. ते केव्हा करायचं, आपल्या शरीरा शरीराला म्हणजे स्किनला मॉइश्चरायझरची गरज केव्हा असते, जास्त थंडीमध्ये असते किंवा थंडीमध्ये आपली स्किन आहे ना एकदम ड्राय होते. मग आपण बेसन पीठ लावलं तर ते एकदम कडक होतं आणि स्किन खूप जास्त ड्राय होते. बेसन पीठ सगळ्या ऋतूंमध्ये छान आहे, पण ते लावण्याची प्रत्येक ऋतूमध्ये जी पद्धत आहे ना ती वेगळी आहे. तर थंडीमध्ये काय करायचं, हळद घ्यायची बेसन पिठात, एक चमची बेसन पिठात हळद घ्यायची आणि इतुशी मलाई टाकायची दुधावरची आणि दुधातच ते मिक्स करायचं, पेस्ट करायची आणि मग अप्लाय करायचं स्किनवरती. त्याच्याने स्किन ड्राय होत नाही, चेहऱ्याला मॉइश्चरायझर मॉइश्चर होती स्किन उलटी आपली आणि एकदम छान चमक पण मारते आणि ग्लो ग्लो करते, छान होते एकदम स्किन. आणि हनी पण टाकू शकता त्यातमध्ये, बरेच जण कुणी कुणी काय काय टाकतं, पण मेन तर त्याच्यामध्ये थंडीमध्ये जर लावायचे बेसन पीठ तर असंच नाही लावायचं, त्यातमध्ये मलाई आणि दूध टाकायची. गरमीमध्ये ज्यांची स्किन खूप ऑइली आहे, तेलकट तेलकट असं वाटतं, त्यांनी डायरेक्ट गुलाबजलमध्ये मिक्स केलं किंवा पाण्यात मिक्स केलं किंवा मिरच्या दुधात मिक्स केलं तरी पण चालतं, त्याने पण छान होतं. कुठले पण केमिकलवाले फेस वॉश वापरण्यापेक्षा डायरेक्ट असं घरचेच फेस पॅक करून ठेवले. एका डब्बीमध्ये एवढ्या एवढ्या छोट्याशा डब्बीत बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये एक चमची हळद टाकायची आणि ते मिक्स करून ठेवायचं. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण इतूस अर्धी चमची हातात घेऊन पण फेस वॉश म्हणून पण अप्लाय करू शकतो. जरुरी नाही की ते ठेवून द्यावं, फेसला लावायचं, परत वाट बघत बसायचं, ते सुकल्यानंतर धुवून टाकायचं. तर ते लावून दोन मिनिटं असा असा मसाज देऊन धुवून काढलं तरी पण छान होतं. आणि घरच्या डाळीचं दळलेलं जे बेसन पीठ असतं ना ते एकदम मस्त असतं. ते स्क्रबचं सुद्धा काम करतं, कारण ते थोडंसं जाडसर असतं, त्याच्यामुळे एकदम चिटकून बसत नाही. असं असं मसाज दिला की ते स्किन आपली स्क्रबिंग पण होऊन जाते आणि अजून छान होते. डेड स्किन किंवा खूप जास्त ते ब्लॅक हेड्स आलेले असतील तर ते सुद्धा निघून जातं आणि मस्त होते. त्याचबरोबर एलोवेरा आहे, आंघोळ केल्यानंतर किंवा फेस वॉश केल्यानंतर कुठलं दुसरं काय केमिकलवाले काय काय सीरम आणि ते लावण्यापेक्षा ना सगळ्यात बेस्ट एलोवेरा आहे. हा गरमीमध्ये सनस्क्रीन लावणं जरुरी आहे, तर सनस्क्रीन गरमीमध्ये लावायला पाहिजे, थोडंसं प्रोटेक्ट होती स्किन. पण संध्याकाळी जेव्हा आपण फेस वॉश करतो संध्याकाळच्या वेळी करतातच सगळेजण, तर त्यावेळेस तुम्ही एलोवेरा लावून घ्यायचा. म्हणजे एलोवेरा लावायची पण पद्धत वेगळी आहे, तर मी तुम्हाला ती पण पद्धत सांगते. तर मी इथं एलोवेरा पण घेतलेला आहे. फेस वॉशच्या नंतर दुसरं कुठलं पण काय पण लावण्यापेक्षा आपला हा देशी एलोवेरा आहे माझा, आणि उन्हामुळे थोडासा असा झालाय हा, म्हणजे लाल लाल पडलेला आहे. तर ह्याचे काटे बिटे काढून घ्यायचे. एलोवेरा लावला ना ठेवायचं नाही तसंच, त्याला मसाज द्यायचा आणि एकदम मॅजिक होतं की तो एलोवेरा सगळा गायब होऊन जातो. तर ते कसं मी तुम्हाला आता दाखवते. संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण तोंड वगैरे धुतो, फेस वॉश करून घेतो, तेव्हा दुसरं काही लावण्यापेक्षा एलोवेरा लावला ना सगळ्यात बेस्ट. एलोवेरा चांगला आहे ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे. ते चिकट चिकट हे जो आहे ना ते लावून घ्यायचं असं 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 नखाने काढून घेतले मी. ह्याला काय मिक्सर पिसायची काय करायची काहीच गरज नाही, कारण एवढा वेळ आपल्याला शक्यतो खूप कमी लोकांना स्वतःसाठी वेळ भेटतो. आपण पण मुश्किलीने काढतो, मुलं बाळ घरदार सगळं बघून, मग जास्त वेळ द्यायची गरज नाही. तर आता तुम्ही बघू शकता हे सगळं लावलेलं आहे मी. तर बऱ्याच जणी, खूप जणी, ऑलमोस्ट लोक काय करतात हे असं सोडून देतात, एलोवेरा लावतात आणि असं सोडून देतात. बघू शकता तुम्ही हे सगळं लावले मी आणि हे सुकायची वाट बघतात. आता हे सुकल्यानंतर परत धुवून टाकतात. तर असं नाही करायचं, हे लावायचं आणि असंच ठेवायचं, धुवायचं नाही, धुवायची गरज नाही. आणि ह्याला सुकल्यानंतर पण एक करायचं, लावल्यानंतर ना असा मसाज द्यायचा मस्तपैकी. तर हे जे एलोवेरा आहे ना पूर्ण स्किन मध्ये जातं. नंतर त्याच्यानंतर जी स्किन होते ना एकदम मस्त होते, एकदम छान, खूप छान स्किन होते. जसं की कुठलं तरी ब्युटी क्रीम लावलेलं एकदम भारीतलं आणि छान झालेली स्किन असं होतं ते. आणि मग तसं सोडून द्यायचं, त्याला धुवायची वगैरे गरज नाही.
आणि कंटिन्यू एक महिना पंधरा दिवस जर केलं ना खूप छान स्किन होते. त्याला कुठलंच वेगळं एक्स्ट्रा क्रीम वगैरे वापरायची गरज नाही. आणि एलोवेरा कुठल्याही ऋतूमध्ये चांगलंच आहे. त्याने स्किन ऑइली होत नाही किंवा काही असं ड्राय होत नाही किंवा काहीच होत नाही. उलट ते एलोवेरा मॉइश्चरायझरचं काम करतं, म्हणून कोणत्याही स्किन मध्ये वापरू शकता.
जोपर्यंत ॲलोवेरा स्किनवरचा पूर्ण गायब होत नाही, पूर्ण स्किनमध्ये जात नाही, तोपर्यंत छान असं कंटिन्यू मसाज देत राहायचं. त्याच्याने पूर्ण ॲलोवेरा आपल्या स्किनमध्ये चालला जातो आणि स्किन अशी छान होते.
तर तुम्ही बघू शकता आता हा एलोवेरा जो मी लावला होता तो पूर्ण गायब आहे आणि स्किन एकदम छान ताजी टवटवीत मस्त झालेली. तर एलोवेरा लावल्यानंतर कोणतं ब्युटी क्रीम काहीच लावायची गरज नाही. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी लावायचा, म्हणजे संध्याकाळी सनस्क्रीन पण लावायची गरज पडत नाही, कारण रात्री ऊन नसतं आणि स्किन पण एकदम मस्त हेल्दी होते आणि छान मॉइश्चरायझर होते आणि मस्त होते. तर उलट ती एलोवेरा आहे ना असंच राहतं आपल्या फेसमध्ये, मस्त राहतं, छान स्किन मॉइश्चर होते आणि मस्त स्किनचे सगळे प्रॉब्लेम गायब होऊन जातात. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.